नमस्कार, परत एकदा आपल्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe and blog. तर आज मी तुम्हाला सिमला मिरची थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. कारण कसं, सिमला मिरची म्हणलं की बऱ्याच जणांचा 36 आकडा असतो. बऱ्याच जणांना सिमला मिरचीची भाजी बिलकुल आवडत नाही. मग ती तुम्ही कोणत्याही आणि कशाही प्रकारे करा किंवा वेगवेगळ्या पद्धतीने करा, तर अजिबात आवडत नाही. लहान मुलं तर बिलकुलच खात नाहीत. मग आपण ती डाळ टाकून जरी अशी सुकी भाजी केली, अशी बारीक कट करून, किंवा शेंगदाण्याचं कूट आणि मसाला भरून जरी शेंगदाण्याचं कूट आणि मीठ भरून जरी तळली तरी तशी पण खात नाहीत. आणखी मसाला भरून जरी केली तर तशी पण आवडत नाही. तर आज मी तुमच्याशी त्याच सिमला मिरचीची थोडीशी वेगळ्या पद्धतीने, हटके पद्धतीने मी तुमच्याशी रेसिपी शेअर करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने, त्याला अगोदर कुठल्याही साहित्याची तयारी वगैरे काही करायची गरज नाही. जे की आपल्या घरामध्ये साहित्य असतं, तर अगदी त्याच साहित्यामध्ये झटपट रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ती पण सगळे अगदी आवडीने खातील अशीच रेसिपी आहे. अगदी बोटं चाटू चाटू खातील आणि ताट देखील, ताट असं म्हणजे पुसून बोटं चाटून ताट खातील. तर अशीच ही सिमला मिरचीची भाजी आज मी तुमच्याशी मस्त आणि वेगळ्या पद्धतीने अशी चमचमीत अशी बनवून दाखवणार आहे. यामागे इथून पाठीमागे तुमच्याशी अशी रेसिपी कोणीही शेअर केली नसेल, तर अगदी नवीन रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप अजिबात करू नका आणि व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी 4 सिमला मिरची घेतलेल्या आहेत आणि ह्या ताज्या आहेत, तर त्या चांगल्या मी धुवून घेतलेल्या आहेत आणि अशा पुसून पण कोरड्या करून घेतलेल्या आहेत सुती कपड्याने. तर त्याच्यामध्ये साहित्य बघा काय काय आपल्याला पाहिजे आहे. इथं एक मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे, छोटे 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, अद्रक आणि लसण थोडीशी पेस्ट 1 चमचा पेस्ट बनवून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि परत आपल्याला इथं लागणार आहे बटाटे. तर हे बटाटे मी काय केले, 2-3 बटाटे उकडले, त्याचं साल्ट काढलं आणि नंतर ते बटाटे असे बारीक असे चुरून घेतलेले आहेत. तर चला मग आता आपल्याला पुढं तयारी करायची आहे. तर चला मग आता आपल्याला सुरुवातीला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. आता पॅन गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे.
आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे हे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि जिरे चांगले तडतडले की लगेच आपल्याला मोहरी पण घालायची आहे तेलामध्ये आणि मोहरी पण आपल्याला चांगली तडतडून घ्यायची आहे. नंतर घालायचं आहे आपल्याला अद्रक लसणाची 1 चमचा पेस्ट. नंतर घालायचा आहे हा बारीक चिरलेला कांदा. हा कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. 2 मिनिट हा कांदा परतून घेऊया. 2 मिनिट झालेला आहे कांदा आपण परतून घेतलेला. तर बघा आता 2 मिनिटानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये लगेच घालायची आहे आपण ही टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली. आणि आता आपल्याला कांदा आणि ही टोमॅटोची जी ग्रेव्ही आहे बनवलेली, तर ही तेल सुटेपर्यंत आपल्याला काय करायचं, परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये जे पाणी असतं तर ते पाणी आपलं पूर्ण म्हणजे आटलं पाहिजे. तर ही आता आपण 4 ते 5 मिनिट ही चांगली छान अशी परतून घेऊया. तर आता 4-5 मिनिट झालेला आहे. टोमॅटो कांदा आपण जी ग्रेव्ही बनवलेली आहे तर हे परतून आता जवळपास 4-5 मिनिट झालेलं आहे आणि तेल पण आपल्या ग्रेव्हीला छान असं सुटायला लागलेलं आहे. तर दिसत असेल तुम्हाला. आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले ऍड करायचे आहेत. तर आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे सुरुवातीला लाल तिखट. तर लाल तिखट तुम्हाला चवीनुसार किती घालायचं आहे तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकतात. तर मी इथं छोटा म्हणजे 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. नंतर घालायचा आहे आपल्याला गरम मसाला अर्धा चमचा. नंतर घालायची आहे आपल्याला धना पावडर 1 चमचा. नंतर घालायची आहे आपल्याला थोडीशी हळद. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे बारीक उकडून घेतलेला बटाटो. तर हे बटाटा आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता बघा हे आपल्याला असं चमच्याने काय करायचं, असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. आणि तेलाचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही ही भाजी बनवताना. आता हे आपल्याला मिश्रण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला मग हे मिक्स करून घेऊया. आता हे बघा हे मिश्रण आपल्याला हे पूर्ण जे आपण हे बटाट्याचं सारण आहे तर हे सारण आपल्याला शिमला मिरचीमध्ये भरण्यासाठी आपण हे बनवलेलं आहे. तर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान असं मिक्स करून झालेलं आहे पूर्ण मसालेही. याच्यामध्ये आता घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर ही बारीक कट केलेली. तर अशी बरीच कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा आता आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा सारण आपलं पूर्ण असं छान बनलेलं आहे. आणि आता बघा आता आपल्याला काय करायचं आहे, हे 2 मिनिट असंच हे परतून घ्यायचं आहे. तर हे 2 मिनिटासाठी परतून घेऊया. आता 2 मिनिट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे जे सारण आहे तर हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर चला इथं मी एक ताट घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये आपल्याला हे सारण असं पसरून घ्यायचं आहे, असं थंड करून घ्यायचं आहे.
आता हे सारण बघा छान असं पसरून ठेवलेलं आहे आणि हे थंड होईपर्यंत तर चला आता आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. तर इथं बघा ह्या सिमला मिरची चांगल्या आपण धुवून वगैरे घेतलेल्या आहेत आणि चांगल्या कोरड्या पण करून घेतलेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ही अशी एक सिमला मिरची घ्यायची आणि अशी आपल्याला थोडीशी कट करून घ्यायची आहे. आणि जो हा मधला ब्याचा जो भाग असतो तर हा आपल्याला पूर्ण असा कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात, तर हे बघा आपल्याला ही अशी मिरची कट करून घ्यायची आहे. तर परत आणखी एक मी कट करून दाखवते. तर ही अशी मिरची घ्यायची आणि याचा जो देठाचा भाग आहे तर तिकडून आपल्याला ही अशी मिरची कट करून घ्यायची, ही अशी. आणि नंतर हा देठाचा ब्याचा भाग जो आहे तर तो पूर्ण असा सुरीच्या सहाय्याने असा कट करून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये बी आपल्याला अजिबात ठेवायचं नाही. तर अशाच आपल्याला बाकीच्या पण मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. जशा की आपण अगोदर कट करून घेतल्या दोन, तर तशाच ह्या पण कट करून घेते. आता या मिरच्या बघा पाहू शकतात, हे आपण पूर्ण यातलं बी वगैरे असं कट करून घेतलेलं आहे, हा मधला भाग पूर्ण काढून घेतलेला आहे. तर आता काय करायचं, ही एक मिरची आपल्याला अशी घ्यायची आणि हे जे बटाट्याचं आपण सारण बनवलेलं आहे तर ते सारण आपल्याला एक एक असा चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने आपल्याला या मिरचीमध्ये असं दाबून भरायचं आहे. मिरचीमध्ये जेवढं बसल तर तेवढं आपल्याला हे असं दाबून भरायचं आहे. जेवढं बसल तेवढं असं भरून घ्यायचं. या पद्धतीने एकदा तुम्ही नक्कीच ही सिमला मिरचीची भाजी बनवून हे करा, बघा खायला खूपच टेस्टी लागते. तर बघा हे असं आपल्याला हे बटाट्याचं सारण मिरचीमध्ये पूर्ण भरून घ्यायचं आहे. आता परत बघा दुसरी एक मिरची घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला असंच हे सारण असं दाबून भरून घ्यायचं.
आता असंच आपल्याला हे राहिलेल्या बाकीच्या ज्या 2 मिरच्या आहेत तर त्या मिरचीमध्ये पण असंच आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तर चला आता ह्या बाकीच्या मिरच्यामध्ये आपण हे सारण भरून घेऊया. तर पाहू शकता तिथं आपण हे मिरचीमध्ये पूर्ण हे बटाट्याचं सारण भरून घेतलेलं आहे. तर इथं मी 4 मिरच्यामध्ये हे सारण भरून घेतलेलं आहे आणि आपलं थोडंसं सारण देखील आणखी थोडंसं शिल्लक आहे. जर तुम्हाला आणखी एखादी मिरची जर भरून घ्यायची असेल तर घेऊ शकतात. तर मी हे 4च बनवलेले आहेत. तर आता हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि आता आपल्याला यातली काय करायची आहे, एक मिरची घ्यायची आहे आणि आता याचे आपल्याला काय करायचे आहेत, असे काप करून घ्यायचे आहेत. तर ही मिरची अशी आडवी ठेवायची आणि याचे आपल्याला असे गोल काप कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात अगदी पटकन असे हे काप होतात. हे असे आपल्याला काप काढून घ्यायचे आहेत. तर इकडे मी एक ताट घेतलेलं आहे आणि असेच आपल्याला बघा हे सारण आपण याच्यामध्ये असं हे चोपून भरलेलं होतं असं चमच्याने, तर त्याच्यामुळे बघा किती छान असे काप आपले हे पडत आहेत. तर असेच आपल्याला पूर्ण मिरच्याचे असे काप कट करून घ्यायचे आहेत आणि काप सगळे आपल्याला एकसारखेच कट करून घ्यायचे आहेत. तर आता आपण असे सगळे मिरचीचे काप असे गोल गोल कट करून घेऊया. आता इथं पाहू शकतात हे मिरचीचे आपण गोल आकार असे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे एक एक असा उचलायचा, कारण कसं याच्यामधलं जे बटाट्याचं सारण आहे असं हे बाहेर पडू नये म्हणजे निघू नये म्हणून आपण हे दोन हातावर असं घ्यायचं आणि असं आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. म्हणजे बघा एकसारखं बसताना हे अजिबात बटाट्याचं सारण बाहेर निघणार नाही. तर प्रत्येक हा गोल जो मिरचीचा आपण आकार कट करून घेतलेला आहे तो हातावर घ्यायचा आणि असा दाबायचा. तर असेच आपण हे सगळे हातावर असे घेऊन थोडेसे दाबून घेऊया. आता इथं पाहू शकतात आपण पूर्ण मिरचीमध्ये हे बघा बटाट्याचं सारण भरून घेतलेलं आहे आणि ते हातावर अशा दाबून पण पूर्ण घेतलेले आहेत. आता याच्यामधलं हे बटाट्याचं सारण अजिबात बाहेर निघणार नाही. तर चला आता लगेच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तर गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून बघा मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. जर तुम्हाला तवा ठेवायचा असेल तर तुम्ही तव्यावर पण ही मिरची भाजू शकतात. तर याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं, पॅनमध्ये 2 पळ्यात तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला एकच पळी तेल घातलेलं आहे आणि आता आपल्याला परत एक पळी तेल घालायचं आहे. जास्त तेल नाही वापरायचं, आपल्याला फक्त 2च पळ्या तेल घालायचं आहे. आता तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं, या पॅनमध्ये जेवढ्या मिरचीचे हे काप बसतील तर तेवढे आपल्याला काय करायचे आहेत, भाजण्यासाठी ठेवायचे आहेत.
आणि गॅस आता मध्यमच करायचा आहे, जास्त फ्लेम वाढवायची नाही. तर सुरुवातीला मी एवढे जवळपास 7-8च काप भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे. आणि गॅस आता आपल्याला मध्यम करायचा आहे, एकदम म्हणजे मीडियम साईजवरच ठेवायचा आहे. आणि लगेच आपल्याला हे मिरचीचे काप पलटी करून घ्यायचे नाही, आपल्याला जवळपास 2 मिनिट हे असेच एका साईडने तळून घ्यायचे आहेत आणि मस्त भाजल्यावरच नंतर पलटी करायचे आहेत. आता जवळपास 2-3 मिनिट झालेलं आहे. तर आता आपल्याला हे काय करायचे, मिरचीचे काप आहेत तर ते आपल्याला असे पलटी करून घ्यायचे आहेत. तर बघा खालची बाजू अशी छान अशी भाजलेली आहे. जर मध्यम गॅस तुम्ही केला आणि जर खालची बाजू नाही पटकन भाजली तर तुम्ही गॅस थोडासा वाढवू शकतात. तर आता मी हे सगळे असे मिरचीचे काप बघा असे पलटी करून घेते. आणि परत आता इकडल्या साईडने पण आपल्याला जवळपास 3 ते 4 मिनिट हे मिरचीचे काप असे भाजून घ्यायचे आहेत. तर चला मग आता हे छान असे भाजून घेऊया. तर इथं पाहू शकतात बघा, मी हे अगोदर 7 ते 8 मिरचीचे काप हे भाजण्यासाठी तेलामध्ये म्हणजे टाकले होते पॅनमध्ये. तर मी काय केलं परत पॅनमध्ये मग हे बाकीचे बसणार नव्हते आणि मला थोडीशी कामाची घाई होती, म्हणून मग मी काय केलं, डोशाचा तवा ठेवला आणि त्याच्यावर थोडंसं अर्धा चमचा तेल पसरून घेतलं, ब्रशने लावून घेतलं आणि जे हे राहिलेले काप होते ते देखील मी सगळे तव्यावर हे केले, भाजण्यासाठी ठेवले. तर हे जे अगोदर मी पॅनमध्ये ठेवले होते थोडेसे भाजण्यासाठी तर ते भाजले आहेत अगोदर. तर मी अगोदर बघा, आणि हे आपल्याला असेच काप भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात असा कलर येईपर्यंत असे भाजून घ्यायचे आहेत. आणि आता हे आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात बघा हे किती सुंदर असे हे मिरचीचे काप आपले भाजलेले आहेत. तर एकदा नक्कीच तुम्ही या पद्धतीने रेसिपी बनवून बघा. आणि आता हे जसे बटाट्याचे काप भाजून घेतलेले आहेत तर तसेच आपल्याला हे जे बाकीचे आहेत तव्यावर भाजण्यासाठी राहिलेले तर ते देखील आपल्याला लगेच असे म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. कारण कसं हे भाजायला थोडासा जरा टाइम लागतो, जवळपास 5 ते 7 मिनिट लागतात.
तसं जास्त गॅस जर केला तर मग करपतील, म्हणून आपल्याला मध्यम गॅसवरच हे परतून असे म्हणजे छान भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजताना आपल्याला तेलाचा जास्त वापर करायचा नाही, एवढं लक्षात ठेवा. तर आता मी हे देखील असेच हे बटाट्याचे काप असे भाजून घेते, जसे की हे अगोदर आपण भाजून घेतलेले आहेत तर तसेच भाजून घेते. आणि रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑल जर केलं तर म्हणजे मी जी रेसिपी अपलोड करेल तर ती सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. त्यामुळे सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे सर्वात अगोदर रेसिपी अपलोड केलेली तुम्हाला बघायला भेटेल. तर भेटूया अशाच चमचमीत आणि झणझणीत अशा आणि अगदी सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. काळजी घ्या स्वतःची आणि सर्वांची पण.